Dadar येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर महायुतीची जाहीर सभा पार पडते. शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची या सभेला हजेरी आहे. यासाठी अनेक समर्थक एकवटलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगणार, सध्याचा महाराष्ट्रामधील माहोल काय आहे, हवा कुणाची आहे?
महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे महायुतीच्या बाजूने माहोल आहे. महायुतीच्या काम करण्यासाठी महिला वर्ग असो, ज्येष्ठ नागरिक वर्ग असो, विद्यार्थी वर्ग असो, सिनियर सिटीजन असो, मान्य मुख्यमंत्री साहेब, मान्य देवेंद्र फडणवीस साहेब व त्यांची ऑल ओव्हर टीम यांनी खूप चांगल्या प्रकारे महिला व सर्वांना संरक्षण व सर्वांना निधी व प्रत्येकाला घ घराच्या बदली घर, महिलांना दिवाळी करण्यासाठी लागणारं साहित्य, महिलांना निधी, ज्येष्ठ नागरिकांना बसमध्ये सवलती, महिलांना बसमध्ये सवलती, मुली जन्मापासून ते मुलीचं कॉलेजचं शिक्षण होण्यापासून ते मुलीचं लग्न होईपर्यंत त्यांना सवलती, अशा निरनिराळ्या प्रकारच्या हँडिकॅप असो किंवा दुसऱ्या इतर स- समाज असो, भटके, विमुक्त, दलित, वंचित, स- मुस्लिम सर्व समाजाला माननीय एकनाथ शिंदे साहेब व त्यांच्या सर्व टीमनी जे बासष्ट वर्षामध्ये कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी दिला नाही ते आतापर्यंत असा सर्वसामान्यातून आलेला मुख्यमंत्री या आपल्या सर्व महाराष्ट्राला व मुंबई प्रदेशाला लाभला आहे.
सर, तुम्ही आता उल्लेख केला अनेक योजनांचा, महिलांना मिळालेल्या योजनांचा, मात्र विरोधक म्हणतायत हा तर चुनावी जुमला आहे, रेवडीच दिल्या जात आहेत, तर त्याला कशा प्रकारे बघतात?
विरोधकांना तर आता हातामध्ये कायच नाही, त्याच्यामुळे त्यांनी हे खुळपाट काढलेलं आहे. मला सांगा ना, बासष्ट वर्षामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्यांनी सर्व धर्मियाच्या लोकांना आपल्या घरी बोलून बौद्ध धर्माचे बौद्ध धर्माचे जे धार्मिक कार्य करणारे ते लोक असून द्या, शीख धर्माचे असून द्या, ख्रिश्चन धर्माचे असून, सर्वांचं त्यांनी त्यांच्या हाताने त्यांना जेवणाचा मान सन्मान असो, त्यांचा इतर विधीसाठी लागणारा सन्मान असो, सर्व मुख्यमंत्री साहेबांनी पूर्ण केलेला आहे. असा बासष्ट वर्षामध्ये याच्या अगोदरचे जे मुख्यमंत्री झाले, त्याच्या अगोदर जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी कधीच एवढा सन्मान सर्व समाजाला, सर्व बहुजन समाज असो, सर्व मराठा समाज असो, कुठलाही मुख्यमंत्री दिला नाहीये. जो सन्मान मान्य मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शासकीय बंगल्यावरती बोलून दिलेला आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कामाचा पाढाच या ठिकाणी त्यांच्या समर्थकांनी मांडलेला आहे. आपण पाहिलं तर कोणाची हवा सध्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये दिसते?
महायुतीचं.
नक्कीच, पण आपण पाहिलं तर अडीच अडीच वर्षाचं जे आपण गेल्या पाच वर्षामध्ये सरकार पाहिलं तर कुठेतरी उद्धव ठाकरे यांना खुर्चीवरून खाली खेचलं, हा मुद्दा वारंवार चर्चेत येतोय. गद्दार गद्दार म्हणून जे आहे महायुतीला वारंवार, एकनाथ शिंदेना वारंवार समोर जात आहे. मग हे सगळे आरोप प्रत्यारोप आहे, याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
काहीच नाही, फक्त महायुती सरकार येणार.
नक्कीच आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी समर्थक जमलेले आहेत. आमचं सरकार येणार पुन्हा एकदा असं ते म्हणतायत. आपण काही महिलांशी देखील चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे जे आहे एकंदरीतच जो आहे माहोल या ठिकाणचा दिसतोय, अनेक योजना तुमच्यासाठी आणल्या जात आहेत. बोला, तुम्ही बोला. अनेक तुम्ही योजना आणल्या जात आहेत तुमच्यासाठी.
मी बोललीच नाही कधी कुठे.
हा, म्हणजे तुम्ही योजना घेता जे आहे आता लाडकी बहिणीचा, तुम्ही त्या लाभ घेता त्या योजनेचा,
हा, मा- दिलेलं आहे सगळे. हा.
पण काय वाटतं ते पुरतात का पण मग पंधराशे रुपये?
हा, पंधराशे पुरत नाही, पण दिलेत ना, ब- बहीण म्हणून दिलेत पैसे. हा, बहीण म्हणून दिलेले आहेत. हा.
नक्कीच काय सांगणार, काय हवं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये?
अ, म- महायुती सरकार परत बसणार. शिंदे साहेबांचं काम एकदम जोरात आहे आणि शिंदे साहेब परत मुख्यमंत्री बनणार आहे.
नक्कीच, पण मात्र समोरून जे आहे ते देखील पूर्ण चार्जअप झालेले आहे. ते म्हणतायत आमचंच सरकार येणार आहे, जे काही योजना आणल्या आहेत त्या चुनावी जुमला आहे, रेवडीच दिल्या जात आहेत असं.
मॅडम, आजपर्यंत पाहिलं या अडीच वर्षामध्ये जे शिंदे साहेबांनी काम केले हे कुठल्याही सरकारने आजपर्यंत केलं नाहीये. जे शिंदे साहेब आज जेव्हा मुख्यमंत्री झाले अडीच वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रात पाहून घ्या तुम्ही कितके मोठे कामं झालेत, सिंचन सर्व गोष्टीचे कामं झालेत.
काय वाटतं मुख्यमंत्री कोण होणार मग महायुतीमध्ये आलं?
आम्हाला तर आता एकच वाटतं की अ, शिंदे साहेबच एक असे मुख्यमंत्री आहेत की तेच परत मुख्यमंत्री बनतील आणि त्यांच्यासारखं कोणताही मुख्यमंत्री आजपर्यंत काम केलं नाही.
नक्कीच आपण पाहतोय तर काय वाटतं, महायुतीमध्ये तीन मुख्य नेते आहेत, मुख्यमंत्री पदाचा प्रबळ दावेदार कोण वाटतं?
मुख्यमंत्री पदाचा प्रभाव दावेदार एकनाथ संभाजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्याशिवाय कुठला प्रभाव दावेदार नाही आणि कुठलाच दुसरा नेता एवढा चांगल्या याने महाराष्ट्र व सर्व महायुतीची टीम सांभाळू शकत नाही.
काय वाटतं मुख्यमंत्री कोण होणार मग, कारण की एवढे तीनही चेहरे आहेत, तीनही जे आहे तगडे उमेदवार दिसतात, काय वाटतं?
एकनाथ शिंदे.
नक्कीच आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत असं त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे महायुतीमधून. अर्थातच जे आहे शिंदे समर्थक हे संपूर्ण कार्यकर्ते असतील, ही माणसं असतील ती दिसून येत आहेत. मात्र हा संपूर्ण आजचा माहोल आहे जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी येण्याने मोठ्या प्रमाणामध्ये चार्जअप होणार आहे आणि पुढील जी आहे रणनीती ही महायुतीकडून आखली जाणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, दादर.